नमस्कार. आमच्या ओझर गावामध्ये, म्हणजे ओझर आणि हिवऱ्याच्या शिववरती, म्हणजे माझ्याच गावामध्ये जे स्वामी समर्थाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या इथल्या काही घटना काल परवा ते न्यूज चॅनलच्या माध्यमातून माझ्यापर्यंत आल्या. आमच्या गावातले काही प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्यांच्याशी पण मी संपर्क साधला आणि जे काही घटना घडल्या, ज्या स्वामी समर्थाच्या मंदिराचे तिथं पुजारी आमचे कुलवडे महाराज, ते अत्यंत चांगलं काम करतायत. तिथल्या परिसरातल्या जे स्वामी भक्त असतील तिथले सेवेकरी अत्यंत गुन्ह्यागोविंदाने चांगलं काम करतायत. आणि इकडं आमचेच ग्रामस्थ सुनील कवडे यांचा काहीतरी वाद झाला आणि एकमेकांच्या विरुद्ध आता तक्रार दाखल केली आहेत. त्यामध्ये त्या ट्रस्टचे जे आता अध्यक्ष आहेत गणेश कवडे, त्यांचा आणि सुनील कवडेचा वाद झाला आणि 2 गुन्हे दाखल झाले आहेत. तर निश्चितच माझं ह्या न्यूज चॅनल किंवा आपल्या माध्यमांच्या माध्यमातून सांगणं आहे की सर्व ग्रामस्थांनीही शांततेच्या मार्गाने आपण त्यातून एक चांगला मार्ग काढू. जर ते स्वामी भक्त किंवा स्वामींची सेवा करणारे आमचे पुजारी कुलवडे महाराज यांच्यावर काय जर अत्याचार झाला असेल तर पोलीस प्रशासनाने पण ती निश्चित प्रकारे कायदेशीर दखल घेऊन जे कोणी आरोपी असतील त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. किंवा सुनील कवडेंच्या घरी पण जे काय मारहाण झाली असेल, तिकडं तोडफोड झाली असेल तर त्याच्यावर पण कायदेशीर कारवाई ही झाली पाहिजे. जे काही गोष्टी घडल्या असतील त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने कोणालाही पाठीशी घालण्याची गरज नाही. मी नागपूरला अधिवेशनाच्या निमित्ताने आपल्या तालुक्याच्या काही महत्त्वाचे कामं जे आजपर्यंत आपण केलेत, जे काही प्रलंबित आहेत आणि पुढे आपल्याला न्यायचे आहेत, त्याच्याकरता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटण्यासाठी आलेलो आहे. मी शनिवारी तालुक्यामध्ये येणार आहे. मी आमचे सर्व ओझर ग्रामस्थ आणि तिथले जे काही कवडे बंधू असतील, मग सुनील कवडे असतील, गणेश कवडे असतील, आमचे कुलवडे महाराज असतील, तिथले काही प्रतिष्ठित नागरिक असतील आमच्या गावातले किंवा जे काही नागरिक असतील त्यांच्यावर बसून जेवढं शक्य होईल तेवढं सामंजस्याने तो प्रकार भेटून जर कोणाचं चुकलं असेल तर एकमेकाची माफी मागून हे प्रकरण पुढं न वाढता कशा पद्धतीने त्याच्यातून सामंजस्याने तोडगा निघेल याच्यासाठी मी निश्चित प्रकारे प्रयत्न करेल. आणि तसं जर होत नसेल तर निश्चित प्रकारे कायद्याचा मार्ग अवलंबण्याचा प्रत्येकाचा तो प्रयत्न राहील. पण जी काही चूक झाली ती ही चूकच आहे आणि अशा चुकीच्या पद्धतीने जर कोण पुढे जात असेल तर त्याच्यावर पोलीस प्रशासनाने मात्र कारवाई केलीच पाहिजे. शेवटी मी पण एक स्वामी भक्त आहे. कुलवडे महाराजांचं काम आमच्या गावामध्ये, त्या मंदिराच्या परिसरामध्ये अत्यंत उत्तुंग आहे आणि ते पुढं काम चालू ठेवण्यासाठी स्वामी भक्त म्हणून कुलवडे महाराजांच्या पाठीशी असेल, किंवा तिथले आमचे सर्व ग्रामस्थ असेल, त्यांच्या पाठीमागे आम्ही उभा आहे. माझी पुन्हा एकदा गावकऱ्यांना आणि सर्वच नागरिकांना विनंती आहे की आपण शांततेच्या मार्गाने पुढं जाऊन ते मंदिर आपल्याला कशा पद्धतीने अजून सुधारवता येईल, अजून कशा पद्धतीने आपल्याला मोठं करता येईल, यातून आपण मार्ग काढून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.